रामकृष्ण हरी माऊली. कशी काय चालली दुटी? एकंदर बरी चालली का? बघितलं का कसं काय चरते ते शेळ्या? छान असे आहे बघा एकंदर आपली दुटी. हा आता श्रावण मास संपला, थोडंसं कॅटर्स लाईनची कामं थोडी थंड आल्यात. झालं आता गणपतीचं चालूच होईल भंडाऱ्याचं काम, परत तिकडं आणि हटावं लागल. पण एकंदर हे का आपलं दैनंदिन जीवन, ही आपल्या शेळ्या आणि आता एकंदर शेळ्या राखायचं काम चाललंय. काय वाटतंय ते माऊली शेळ्या? हे का सकाळ धरणं शेळ्या चरते ते या. आणि पाऊस काळ चांगला झाल्यामुळं मनमुराद असं त्यांना खायला भेटतं या. हे का हे बोकुळ आणि एकंदर हे शेळ्या कशा काय वाटते त्या माऊली शेळ्या? आता ह्याच्यातल्या एक 10-12 शेळ्यांनी पिलं दिले ते, म्हणजे येले ते. बाकीच्या काय आहे ते ते यायच्या राहिले ते. एक 10-12 अजून यायच्या राहिले ते शेळ्या, म्हणजे 10-15 येल्या, 10-15 अजून म्हणजे एक यायच्या राहिले तेच म्हणायचे एकंदर. हे काय इकडं असं मस्तपैकी वातावरण आहे आणि त्या वातावरणात चाललंय एकंदर आपली शेळ्याची ड्युटी. काय करायचं हां, शेतकरी जीवन काहीतरी करून आपलं उपजीविका चालवावं लागते ह्या माऊली. काय करायचं हे का हां, आपला पेशा आहे धनगरी, मग ती तर सांभाळला पाहिजे ना. काय करायचं या परंपरागत ही आमचा पिढीजात धंदा आणि मग हा तर सांभाळलाच पाहिजे. संसारूपी जीवन जगत असताना प्रत्येकाचं सुख शोधण्याची शैली वेगवेगळी आहे. कुणाला कशात सुख प्राप्त होतं, कुणाला कशात सुख प्राप्त होतं. परंतु माऊली, मी ह्या शेळ्यांच्या धंद्यामध्ये सुख शोधतो आणि याच्यातच मी सुखी आणि समाधानी आहे. कारण समाधानातच सुख हे सामावलेलं आहे, हे वास्तव सत्य आहे. म्हणून हा आमचा पेशा आणि ही आमची खरी दौलत. आमची दौलत खरी किंवा हीच आमची संपत्ती खरी. याचं कारण असं आहे माऊली की प्रत्येक शेतीच्या धंद्यामध्ये रेट हा दुसरा ठरवतोय. म्हणजेच भाजीपाला घ्या, फळभाज्या घ्या किंवा धान्य घ्या, म्हणजे प्रत्येक वस्तूचा रेट ठरवणारे दुसरे आहेत. परंतु ह्या माझ्या शेळीच्या धंद्यामध्ये ह्याचं मोल करणारा स्वतः मी आहे. कारण का याचा रेट स्वतः आम्हीच ठरवतो आणि त्या पद्धतीने आम्ही विक्री करतो. याचा रेट दुसऱ्याला ठरवायचा अधिकार नाही आणि म्हणून हा धंदा अतिशय उत्कृष्ट आहे शेतकऱ्याला, फक्त तो मन लावून केला तरच. ठीक आहे.
एकंदर हा व्हिडिओ माऊली आपल्याला कसा वाटला मित्रांनो, तो मला कमेंटद्वारे कळवा व लाईक करायचं राहून जातं आहे, लाईक करा, शेअर करा आणि टाका एका शेळुक्याला सबस्क्राईब करून, बरं असतंय माऊली म्हणजे.